AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर तालुक्यात प्रस्तावित अश्वी अप्पर तहसील कार्यालयाच्या स्थापनेला विरोध वाढत असून तालुकाभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पठार भागातील आणि संगमनेर नजीकच्या अनेक गावांना थेट अश्वी येथे जोडण्याच्या निर्णयामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी आहे. हा निर्णय सामान्य जनतेसाठी गैरसोयीचा ठरणार असून त्याचे दूरगामी परिणाम होतील असा आरोप होतोय. या पार्श्वभूमीवर घारगाव येथे घारगाव अपर तहसील कार्यालय कृती समिती आणि संगमनेर तालुका बचाव कृती समिती यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पुढील तीन प्रमुख मागण्यांसाठी जनआंदोलन उभारण्याचा निर्धार करण्यात आला. प्रस्तावित अश्वी अपर तहसील कार्यालय पर्यायी ठिकाण म्हणून घारगाव येथे कार्यान्वित करावे. नाशिक पुणे रेल्वे मार्ग पूर्वी ठरल्याप्रमाणे संगमनेर मार्गेच जावा. संगमनेरला स्वतंत्र जिल्ह्याचा दर्जा देण्यात यावा. या बैठकीसाठी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरच व्यापक आंदोलनाची रणनीती ठरवली जाणार असून प्रशासनाला या मागण्यांचा विचार करण्यास भाग पाडले जाईल असा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.